बाबू खामकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतातील सोयाबीन चा प्लॉट दाखवणार आहोत आणि ह्याचं कसं व्यवस्थापन आपण केलं आहे हे सांगणार आहोत. तर ह्याच्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण हा बघू शकतो की हा आपला सोयाबीनचा प्लॉट आहे. जवळपास हा 40 दिवसांचा सोयाबीनचा प्लॉट आहे. तर याची वाढ आपण बघू शकतो की एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. 2 ते 2.25 फुटापर्यंत सोयाबीनची वाढ आहे. सोयाबीनची पेरणी ही 18 इंचवर ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण केलेली आहे आणि सोयाबीन पेरण्याच्या अगोदर याची आपण मशागत अशी केली होती की ह्याच्यामध्ये ह्या 2 एकरच्या प्लॉटमध्ये 8 ट्रॉली शेणखत आपण टाकलेलं होतं. परंतु शेणखत हे यावर्षी टाकलेलं आहे. 3 वर्षानंतर परत आपण शेणखत टाकत नाही. 3 वर्षातनं एकदा चांगलं शेणखत टाकून घेतो. तर शेणखत टाकल्यानंतर याची आपण मोगडणी आणि पाळ्या देणे ह्याची मशागत करून 8 जून रोजी ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर पेरणी करते वेळेस यामध्ये आपण बियाणे पेरताना 1846 DAP खताची देखील यंत्राद्वारे पेरणी केली आणि एकरी 2 बॅगा आपण DAPच्या पेरल्या आहेत. हा 2 एकरचा प्लॉट आहे. तर हा वाण आपला रुची 1001 हा वाण आहे आणि उत्तम प्रकारे या वाणाची सध्या वाढ आहे. सध्या याला फुलं देखील आत्ता एक 40 दिवसामध्ये फुलांचं प्रमाण ही चांगल्या प्रकारे लागलं आहे. अजून ह्या सोयाबीनच्या प्लॉटला एकही फवारणी झालेली नाही. आत्ता सोयाबीनवर सध्या अळीचं प्रमाण आलेलं आहे, त्यामुळे येत्या 1-2 दिवसामध्ये अळीसाठी या ठिकाणी फवारणी करावी लागणार आहे. तर एकदम काटेकोरपणे याचं व्यवस्थापन जर केल्यास सोयाबीनमधनं चांगला उतारा येऊ शकतो. या रुची वाणाचा अनुभव जर सांगायचा झाला तर ह्याच्या अगोदर आपण या वाणाची पेरणी केली होती. गतवर्षी पावसाचं प्रमाण कमी असल्याने त्या ठिकाणी एक एकरी आपल्याला एक 10 क्विंटलपर्यंत आवरेज या वाणामधून निघालं होतं. परंतु गतवर्षी अत्यंत पावसाचं प्रमाण कमी होतं, परंतु यावर्षी पावसाचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे हा प्लॉट देखील पूर्णपणे सक्षम पद्धतीने आलेला आहे आणि यावर्षी एकरमधून आपण 15 क्विंटल सोयाबीनचा उत्पादन नक्कीच घेणार आहोत असा आपल्याला विश्वास आहे. त्या पद्धतीने आपलं नियोजन सुरू आहे. त्यासाठी आपण या पुढील काळामध्ये ज्या फवारण्या लागणार आहेत त्या फवारण्या देखील घेणार आहोत. 40 दिवसामध्ये एकही फवारणी न करता आपण बघू शकतो की कुठल्याही पद्धतीचं आत्तापर्यंत रोगराईने याच्यावर अटॅक केलेला नाही, कारण की जी रोपांची जी सक्षमपणा आहे त्यामुळे रोगराईला हे सोयाबीन अद्याप देखील बळी पडलेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच यावर देखील अळ्यांचं प्रमाण येऊ शकतं, कारण की सध्या फुलोरा अवस्थेमध्ये या ठिकाणी शेंगा लागण्याच्या कालावधीमध्ये अळी ह्या शेंगावर डंख मारून नुकसान करू शकते, त्यासाठी फवारणी करणे आवश्यक आहे. तर चला, धन्यवाद मित्रांनो. यापुढेही आपण यापेक्षाही अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपला अनुभव सांगण्यासाठी व्हिडिओ करीत राहणार आहोत. त्यासाठी ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.